भारत सरकारच्या उपक्रमाअंतर्गत फार्मर आय डी काढण्यासाठी ॲग्रेस्टिक योजनेचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आज संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस करण्यात आला आहे त्याच अनुषंगान आज अकोले तालुक्यात तहसील कार्यालयामार्फत गावोगावी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं त्याच पार्श्वभूमीवर संगमनेर उपविभागीय अधिकारी विशाल यादव आणि अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांनी नवलेवाडी येथे सुरू असलेल्या शिबिराला भेट देऊन लाभार्थी शेतकऱ्यांना सन्मानपत्र देऊन शेतकऱ्यांचा सन्मान, शेत सन्मान केला आहे तर लवकरात लवकर आपला फार्मर आय डी काढून सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे यावेळी अकोले तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार किसन लोहरे महसूल नायब तहसीलदार प्रमोद सावंत तलाठी किसन खाडे सेतू संचालक अमोल पवार राहुल चव्हाण सरपंच विकास नवले ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब नवले राजेश नवले अनिल नवले यांच्यासह अनेक शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते अकोले न्यूज साठी संपादक अमोल पवार अकोले नमस्कार मी विशाल यादव उपविभागीय अधिकारी अकोले सर्वांना प्रथमतः सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज आपण इथं नवलेवाडी गावामध्ये आलो होतो केंद्र शासनाची महत्वाकांक्षी जी योजना आहे तर त्या संदर्भात आपण जे शेतकऱ्यांना फार्मर आयडी देणार आहोत त्याचे सन्मानपत्र आपण इथे आज प्रदान केलेले आहेत बेसिकली आपल्याला प्रत्येकाला माहिती की भारताचे नागरिक म्हणून आपल्याकडे कार्ड आहे दोन हजार आठ नऊ साली प्रत्येकाला आधार कार्ड दिले गेले आता आधार कार्ड सगळ्यांच्या जीवनात एवढं महत्वाचं झालेलं आहे कोणत्याही गोष्ट कोणत्याही गोष्टीसाठी आधार कार्ड आपल्याला लागतं म्हणजे अगदी मोबाईलचं सिम खरेदी करण्यापासून ते गाडी घेणं झालं शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेणं झालं यासाठी आपल्याला आधार कार्ड गरजेचं आहे त्याच प्रकारे आपण आता योजनेअंतर्गत शासन प्रत्येक योजने योजने शेतकऱ्यांना फार्मर आय डी देणार आहे त्या फार्मर आयडीचा फायदा असा आहे की त्या शेतकऱ्याचं क्षेत्र त्याचं उत्पादन त्या भागामध्ये किती उत्पन्न होतं हवामानाची माहिती त्या भागात आता आपण पाहतो की शेतकऱ्याचं उत्पन्न जरी झालं तरी मा मार्केटमध्ये त्याला बाजारभाव मिळेलच की नाही याची गॅरंटी नसते का तर त्या भागामध्ये त्या पिकाचं किती उत्पन्न झालेलं आहे हे आपल्याला माहीत नसतं आपल्याला एक बेसिकली नियम असा आहे की ज्या म्हणजे कोणत्याही पिकाचं उत्पन्न जास्त असेल तर त्याला बाजारभाव कमी मिळतो याची माहिती आजूबाजूच्या परिसरातली माहिती नसल्यामुळे तोटा शेतकऱ्याला सहन करावा लागतो या अनुषंगानेच ही जी अॅग्रिस्टॅक जी योजना आहे ती महत्वाची आहे शेतकऱ्यांना शेती संदर्भातले जे विमा योजना असतील बाकीचे जे कोणते नुकसान भरपाई दिली जाते शासनातर्फे या सगळ्याची या सगळ्याचा लाभ या फार्मर आय डीद्वारे डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे सो सर्वांना माझं हेच आवाहन आहे की प्रत्येकाने प्रत्येक शेतकऱ्याने त्याची जबाबदारी आहे की फार्मर आय डी क्रिएट करून घेणं ऍग्रिस्टॅक योजनेमध्ये सहभागी होणं तर मी सर्वांना अशी असं आवाहन करतो सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने की प्रत्येकाने ऍग्रिस्टॅग योजनेमध्ये सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा धन्यवाद